नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. खरीप 2024 मधील काढणी पाश्चात पिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी जिल्ह्यातील 75,677 शेतकऱ्यांना 55 कोटी रुपयाची पीक विमा भरपाई मिळणार आहे. याविषयी आपण सविस्तर अपडेट घेणार आहोत. तत्पूर्वी मी मराठी ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खरीप 2024 मधील काढणी पाश्चात पिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी जिल्ह्यातील 75,677 शेतकऱ्यांना 55 कोटी रुपयाची पीक विमा भरपाई मिळणार आहे. यासाठी आवश्यक निधीस मंजुरी मिळाल्याची माहिती आमदार रणजितसिंह पाटील यांनी दिली. यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. खरीप हंगाम 2024 मध्ये काढणीनंतर झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी आवश्यक असलेल्या राज्य शासनाच्या अंतिम हप्त्याच्या 1000 कोटी निधीस प्रस्तावाला उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी मंजुरी दिली आहे. यामुळे खरीप हंगाम 2024 अंतर्गत काढणी पाश्चात झालेल्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना लवकरच भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सदर रक्कम विमा कंपन्यांना वितरित केल्यानंतर राज्यातील लाखो शेतकऱ्यांना भरपाई मिळण्यास सुरुवात होणार आहे. जिल्ह्यातील 78,812 शेतकऱ्यांनी काढणी पाश्चात नुकसानीच्या तक्रारी दिल्या होत्या. पंचनाम्यानुसार यातील 75,677 शेतकरी भरपाईसाठी पात्र ठरले असून त्यांना 55 कोटीची पीक विमा भरपाई मिळणार आहे. अधिसूचित क्षेत्रात म्हणजेच महसूल मंडळामध्ये 25% पेक्षा जास्त तक्रारी आलेल्या क्षेत्रातील शेतकऱ्यांना नुकसानीच्या प्रमाणात प्रति हेक्टरी 6,200 ते 6,500 रुपये, तर इतर मंडळातील शेतकऱ्यांना वैयक्तिक स्तरावरील पंचनाम्यानुसार झालेल्या नुकसानीच्या अनुषंगाने प्रति हेक्टरी 8 ते 8,500 रुपये नुकसान भरपाई मिळेल अशी अपेक्षा आहे. राज्य शासनाचा हिस्सा विमा कंपन्यांकडे हस्तांतरित केल्यानंतर लवकरात लवकर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यासाठी पाठपुरावा करण्यात येणार असल्याचे आमदार पाटील यांनी सांगितले आहे. अशाच नवनवीन अपडेट घेण्यासाठी मी मराठी ह्या चॅनलला नक्कीच भेट द्या.